अनिकेत दे, अनिकेत करते थरथर करन.
तर तर नको करू रे. तर हे बघा, आता आमच्या सूरजचा चालू झालेला आहे बर्थडे आणि आम्ही रातच्या बाराचा बर्थडे, रात्री बाराचा बर्थडे करतोय आम्ही.
रात्रीच्या रात्री घड्याळ दाखव.
इंटेलिजंट बर्थडे आमचा. सूरजचा चार डिसेंबरला बर्थडे असून रात्रीच्या बाराला बाप के बाप केक आणला, केक बापाने त्याच्या केक आणलाय कापायला. ठीक आहे, अभी तो पार्टी सुरू हुई है. काय आओ आओ, गलती से मिस्टेक हुई है. थांबा ना, बर्थडे राहायचा इकडे की आपल्या दोघांच्या भांडणात आणि केक करायचा कापायचा. एवढा मेहनतीने केक आणलेला काप. येऊ यो एवढे मी काय तुमचं काय. थांबा थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. तुमच्या पायाखाली घातली होती का मी? चुकी कुणाची?
इथं पडली याच्यावर.
म्हणजे पायाखाली कसं काय गेली?
बच्चा.
चुकी कुणाची आहे अनिकेत? खरं सांगायचं, चुकी कुणाची? काकाची ना? काय बेनकुळी का उड्या मारायची गरज होती? मा फुकायची नाही बाया, अगरबत्ती फुकायची नाही. हा आता म्हणा.
मेणबत्ती अगरबत्ती नाही.
हा तेच ती मेणबत्ती. Happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday
Happy birthday.
birthday Suraj, happy birthday to you.
happy birthday
माझ्या मला मी तुला घालते.
तू ये.
त्याला त्याला भूक लागली.
ये.
जा.
ये इकडं मागतोय.
ते तिकडं आ करते.
या इकडं आ करतोय. इकडं काय केला?
का इकडे जा.
नाही.
जा रे,
ना
इकडे ये ना.
जा याला जा जा.
इकडे, तिकडे आ
लय हालू नको, लय हालू नको
नाही.
करतोय इकडे.
इथं उभा खाली थांब.
चल बाई,
नको.
अरे
आ, चल बाई.
नको.
व्हिडिओ
अग बाई, माझी
अरे आ काय लावून खा ना आता.
चालू केला.
आ करतो तिथे जा.
माझी बाई आहे ना तू. हा तिकडं आ करतोय का काकी?
नाही.
आ खा ना.
शॉर्ट फोटो काढतोय.
इकडं फोटो बी काढतोय का?
हा
ह्याचा फोटो नाही काढला तो, नुसता व्हिडिओ काढला.
काढताय नंतर. मी दुपारीच घासलाय बेशी त्याच्यात.
तू खाऊन घे, मला तुझं टेन्शन आहे.
कमून
तू तू केक
जेवायला बसली.
तू खाऊन घे बाई.
माझं का टेन्शन आहे तुम्हाला?
निघाला झाला पीस.
खा म्हणते चांगला केक तर. गोकुळ खा.
अरे यार, निघत नाही.
गोकुळ शेटला जा.
मोर्चा बघायचा का खायला केक तुला?
तुम्ही खाल्ला पण.
तुला तू ठरवलंय का तुझा बर्थडे म्हणून तू संप पण खाणार आहे?
अरे अर्धा केक यांनीच खाल्लाय.
काय? अर्धा येणार खाल्लाय.
ए यार काय करतोय तू?
ते आरवचा केक अर्धा तसाच आहे फ्रीज मध्ये.
अरे ते व्हिडिओ नीट काढ ना, व्हिडिओ युट्यूबला टाकायचा आहे.
हम्म?
केक गेला. आरवचा केक अर्धा तसाच आहे फ्रीज मध्ये.
हम्म. मोठा आणला, मोठा आणला असेल.
सुरू तू खायचं बंद करतो, व्हिडिओ काढ पहिला.
बंद कर खायचं.
आणि माझाच बर्थडे.
आयो ते बघा कसा लोळायला लागला तिकडं, गाडा लोळी आल्यावर.
एकदम
हा
चांगले ते व्हिडिओ.
चांगली. तर आता आमच्या सूरजचा बर्थडे झालेला आहे फायनली.
अर्धा साईड हो तू.
अर्धा केक म्हणजे काय, सगळाच केक पोटात गेला आहे. त्यातला अर्धा केक ना सूरजनेच खाल्लाय फोटोच्या नादात.
बघा.
फोटो चांगला येणार म्हणून घाल केक, फोटो चांगला येणार म्हणून घाल केक म्हणून म्हणून यो इकडं बोळ गवाशीच आहे.
हा, हे बघा हे.
ज्याचा बर्थडे त्याला केक चारायला गेला म्हणून तिकडं हा करतोय.
आता हसतोय फोटो मध्ये हसायचं तर.
आणि केक खा बाबू,
चल आता.
आया केक खा,
बस बस बस.
लय झालं म्हणते ती.
आता.